तिथलं बटन.
जीवन में असली उड़ान अभी बाकी है, हमारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है. जीवन में असली उड़ान अभी बाकी है, हमारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है सिर्फ मुट्ठी भर जमीन, पूरा आसमान बाकी है. नमस्कार, मी प्राध्यापक नवनाथ गीते, मास्टरमाइंड वेलफेअर फाउंडेशनच्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या आणि मास्टरमाइंड स्कॉलरशिप अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी उमेदवारांचं सहर्ष असं स्वागत करतो. मित्रांनो, आज इतक्या रात्री इतक्या उशिरा आपण आज लाईव्ह आहोत आणि या लाईव्हमध्ये आज स्पेशल आपण बोलतोय शनिवार आणि रविवार पारदर्शक शिक्षक भरतीसाठी जो आज एक सिरियस विषय या महाराष्ट्रासाठी आहे. शिक्षक भरती करणाऱ्या, अभियोग्यता देणाऱ्या आणि अभियोग्यतेचा निकाल संपन्न झाल्यानंतर ज्यांच्यासमोर त्यांचे गुण आलेत ह्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असा मुद्दा म्हणजे पारदर्शक शिक्षक भरती. आणि यासाठी प्राध्यापक मारुती शेळके सर जे आपल्यासाठी 18 वर्षांपासून सातत्याने काम करतायत, शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या माध्यमातून सरांनी हे खूप मोठं काम उभं केलेलं आहे आणि त्याचा पुढचा टप्पा म्हणजे शनिवारी आणि रविवारी आपण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये दौरे करून ह्या विद्यार्थ्यांच्या मीटिंग पार पाडून आपण एक मोठं काम करण्याचा प्रयत्न करतोय. यामध्ये आपण पारदर्शक शिक्षक भरतीसाठी सरकारसोबत आहोत, पारदर्शक शिक्षक भरती होण्यासाठी आपण विद्यार्थ्यांसोबत आहोत, त्यासाठी आपण आग्रही आहोत. आणि म्हणून आज आपण 4 मीटिंग केल्या दिवसभरामध्ये, त्याचं रिपोर्टिंग तुम्हाला करण्यासाठी बीड असेल, परभणी असेल, लातूर असेल आणि आत्ता आपण नांदेडमध्ये आहोत. 2:45 वाजता तुम्हाला लाईव्ह होण्यासाठी या ठिकाणी प्रोसेस सुरू केली. त्याच्या अगोदर विद्यार्थ्यांबरोबरची मीटिंग पार पडली. काही महत्त्वाचे शिक्षण क्षेत्रातले महत्त्वाची लोकं या ठिकाणी नांदेडमध्ये एक मीटिंग झाली आणि त्याच्यानंतर आपण हे लाईव्ह होतोय. आज आपण प्राध्यापक मारुती शिंदे सरांच्या स्टुडिओमध्ये आहोत, नांदेड या ठिकाणी. या स्टुडिओमधून या ठिकाणी आपण लाईव्ह आहोत. तर तुमच्यासोबत डिटेल याचा वृत्तांत जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला मी जास्त वेळ न घालवता या ठिकाणी मी तुमच्यासमोर आदरणीय प्राध्यापक Maruti Shelke sir, mastermind welfare फाउंडेशनचे अध्यक्ष, शेळके मास्टरमाइंड अकॅडमीचे संचालक. शेळके सर म्हणजे या महाराष्ट्रातील शिक्षक भरती आणि शिक्षक भरतीसाठी अहोरात्र काम करणारं एक जबरदस्त असं व्यक्तिमत्व. आणि म्हणून सरांबाबत मी कायम सांगत असतो, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जो भारत के सारे विद्यार्थियों के दिलों पर राज करते हैं उन्हें प्राध्यापक मारुति शेळके सर कहते हैं. Please welcome sir, please.
नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात मास्टरमाइंड वेलफेअर फाउंडेशनच्या त्याचबरोबर व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र या दोन संस्थांच्या अंतर्गत सुरू असलेल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमी व मास्टरमाइंड स्कॉलरशिप अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. खरं तर 3 वाजता लाईव्ह घेण्याचं कारण की पारदर्शक शिक्षक भरतीसाठी मोठं काम करायचं, प्रामाणिकपणाने चळवळ उभा करायची आणि शासनाकडून ही भरती प्रक्रिया पिढ्यानपिढ्याची अतिशय सुंदररित्या नियोजनबद्ध करून घ्यायची. यासाठी आमचे मार्गदर्शक व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र या संस्थेचे संस्थापक, या महाराष्ट्रातील अनेक सामाजिक, अनेक शैक्षणिक, अनेक क्षेत्रामधील मोठमोठ्या चळवळी उभा करून एक आदर्श या महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये उभा करणारे, नम्रपणे पद्मश्री पुरस्कार सुद्धा नाकारणारे आमचे मार्गदर्शक हरिभक्त परायण बंडातात्या कराडकर आणि व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय श्री दीपक आबा जाधव साहेब यांच्याशी बोलणं झालं आणि मग त्यांनी की आपल्याला राज्यभर जर लढा उभा करायचा असेल तर राज्यभर काम करणाऱ्या काही प्रमुख व्यक्ती, काही प्रमुख संस्था आणि काही प्रमुख विद्यार्थी जे आहेत त्यांच्याशी बोलणं करायला पाहिजे, अचूक नियोजन करायला पाहिजे. आणि मग त्यांनी काही टाइम टेबल, काही ठिकाणच्या संस्थांचे आम्हाला संपर्क दिले आणि म्हणून शनिवारी हा दौरा सुरू झाला आणि या दौऱ्यामध्ये मग बीड, त्यानंतर परभणी, लातूर आणि नांदेड या ठिकाणी मीटिंग झाल्या. नांदेडची मीटिंग अगदी 2:30 वाजेपर्यंत चालली आणि 2:30 नंतर हा समारोप झाल्यानंतर मनात असं सहज आलं की चला आता 2:30 वाजता एक मिनिटही झोप नाही. 2:30 वाजता आता आम्हाला सरळ पुन्हा नगरला निघायचं. उद्या सकाळी 7 वाजता आपल्या स्कॉलरशिप अकॅडमीचे लाईव्ह लेक्चर आहे, त्या लाईव्ह लेक्चरला उभं राहायचं आहे. आणि म्हणून जाता जाता खरंच असं मनाला वाटलं की आपण जर एवढा संघर्ष करून, एवढी धावपळ करून, एवढ्या सगळ्या मीटिंग करून काय साकारलं असेल, काय धडपड केली असेल, आपल्या सर्व लाडक्या शिक्षक बंधूंना, शिक्षिका भगिनींना या सर्वांशी बोलावं, संवाद साधावा आणि खरोखर आपण संघटित होऊया. खूप मोठं काम होणार आहे, ही काळाची गरज आहे. फक्त आपल्या आजच्या भविष्यासाठी नाही, आजच्या शिक्षक भरतीसाठी नाही, तर या महाराष्ट्रभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये सातत्यानं वर्षानुवर्ष पुढची पिढी, त्याची पुढची पिढी एक प्रामाणिकपणे पारदर्शक शिक्षक भरतीतून शिक्षक व्हायला पाहिजे आणि त्या माध्यमातून गोरगरिबांची लेकरं, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची मुलं गुणवत्तापूर्ण आपलं स्वप्न साकार करून शिक्षक झाले पाहिजे आणि ते ज्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून जॉईन होतील त्या शाळेतील विद्यार्थी जे आहेत त्यांचंही भविष्य उज्ज्वल घडायला पाहिजे. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी आमची छोटीशी धडपड आहे, एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि या धडपडीमध्ये आज आम्ही नांदेडमधून लाईव्ह केलेले आहे पा, आणि नांदेडमधून लाईव्ह ज्यांच्या स्टुडिओमधून केलेले आहे आपले परममित्र, आपल्या मास्टरमाइंड वेलफेअर फाउंडेशन अंतर्गत Shelke mastermind academy, mastermind scholarship academy आणि मास्टरमाइंड ओनली खाकी या तीनही व्यासपीठावरती गणित बुद्धिमत्तेचं अध्यापन करणारे महाराष्ट्रातील पहिल्या पाचमध्ये अत्यंत गुणवंत, अत्यंत बुद्धिमंत आणि प्रचंड कष्टाळू असणारे आमचे परममित्र आदरणीय शिंदे सरांच्या स्टुडिओमध्ये आहे पा. मी त्यांच्या स्टुडिओमध्ये त्यांचंच आजच्या लाईव्ह सेशनमध्ये स्वागत करतो. सरांना मी विनंती करतो की सरांनी स्टेजवर येऊन आमच्या विद्यार्थ्यांसमोर यावं. याचबरोबर परीक्षा परिषद SCERT या SCERT संस्थेच्या माध्यमातून, याचबरोबर महाराष्ट्रभरातील स्कॉलरशिपच्या माध्यमातून गेल्या 10 ते 15 वर्षामध्ये स्कॉलरशिप सिस्टममध्ये खूप मनापासून काम केलेलं असे आमचे परममित्र आदरणीय प्रवीण शेरकर सर यांनाही मी आजच्या स्टेजवर आपल्या मी आमंत्रित करतो की त्यांनी या ठिकाणी यावं. आजच्या खरं तर या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये शेरकर सरांचा तसं काहीही संबंध नाही, मात्र तरीही की सर तुम्ही एवढं छान काम करताय, मला आज सुट्टी आहे, तर सर मी तुमच्याबरोबर येतो. आपण या आदरणीय बंडातात्यांनी, आदरणीय व्यसनमुक्त युवक संघटनेचे अध्यक्ष यांनी सांगितलेले आणि आपले जे खरोखर प्रामाणिकपणाने आपल्याशी जोडलेले विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत उद्याचे, त्यांच्याशी आपण बोलूया, संवाद साधूया आणि यातून काय चांगलं साध्य करता येईल, सुंदरशी पिढ्यानपिढ्याची कायम स्वरूपाची एक प्रामाणिक, पारदर्शक आणि गुणवत्तेवर आधारित, ना वशिला ना पैसा, फक्त गुणवत्तेवर आधारित प्राथमिक शाळेपासून सिनियर कॉलेजपर्यंत ही शिक्षक भरती कशी करता येईल यावर आज खूप चांगल्या पद्धतीने संवाद झालेला आहे. हे खूप म्हणजे प्रवासात या मीटिंगमध्ये दगदग झाली, धावपळ झाली. अजून तर आत्ताशी आमचा 50%चा प्रवास झाला आहे. आता परतीचा प्रवास आमचा 3 वाजून 3:15 वाजलेले 7 वाजताचं लेक्चर शक्य होणार नाही नॉनस्टॉप गाडी चालवली तरी, कारण 7 तास नॉनस्टॉप गाडी चालवली तर आम्ही नगरमध्ये पोहोचणार आहोत. 7चं लेक्चर 8ला होऊ शकतं, 8:30ला होऊ शकतं, पण आम्ही नॉनस्टॉपच येणार आहोत. कारण उद्याच्या मीटिंग आदरणीय तात्यांनी घालून दिलेल्या ज्या आहेत तिथं त्या विद्यार्थ्यांशी, त्या ज्या संस्था आहेत त्या संस्थाचालकांशी आम्हाला बोलायचं आहे. अनेक अधिकाऱ्यांची वेळ आपण घेतलेली आहे, त्या सर्वांशी बोलून राज्यस्तरीय एक व्यापक आंदोलनाचं एक मोर्चाचं मोठा काम करायचं आहे या शिक्षक भरतीसाठी. आपण त्या लढ्यामध्ये 100% यशस्वी होणार आहोत. चला, मला वाटतं सगळा महाराष्ट्र झोपलेला असताना आम्हीच वेड्यासारखे जागे आहोत. शेवटी वेड्यांनाच इतिहास घडवलेला आहे हेही सत्य आहे. आणि म्हणून या वेड्या इतिहासानं आणि या वेड्या स्वप्नानं वेडे झालेले हे सगळे टीम या ठिकाणी आलेले आहेत. मी अगदी सूत्रसंचालन करणाऱ्या या आजच्या लेक्चरचं प्रास्ताविक करणारे आमचे परममित्र आदरणीय श्री गीते सर यांनाही विनंती करतो की व्हिडिओ समारोप करायचा आहे, मात्र तुम्ही या, आपण सगळेजण चान्स या आजच्या या धडपडीला कुठंतरी पुरावा म्हणून, साक्षी म्हणून शेवटी आता बाकीची सगळी मंडळी संस्थाचालक वगैरे, कारण त्या वेगवेगळ्या कामाशी संबंधित आहेत, सगळ्यांनाच कॅमेऱ्यासमोर येण्याचे अधिकार नसतो किंवा काही वेगळं प्लॅन असतं आणि त्यामुळे बाकीची सगळी मंडळी वाटं लावल्यानंतर मग हा छोटासा व्हिडिओ आम्ही केला. मला वाटतं जेव्हा महाराष्ट्रामध्ये प्रामाणिकपणे पारदर्शक ही शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू होईल तेव्हा या 3 वाजता केलेल्या लेक्चरचा जो इतिहास आहे हा नक्कीच महाराष्ट्राच्या या भरती प्रक्रियेच्या इतिहासामध्ये लिहिला जाईल. आणि म्हणूनच मी सांगत असतो चांगली कामं सातत्यानं चांगल्याचा आग्रह धरायचा, चांगल्याचा पाठपुरावा करायचा, चांगल्याला बळ द्यायचं, वाईटाच्या विरोधात उभं राहायचं आणि त्यातून काहीतरी चांगलं होतं. यासाठी दोन शब्द मी तुम्हाला सांगतो. सागर किनारे एक इमारत में लगी आग, चारों तरफ मची अफरा तफरी और भागम भाग. कुछ लोगों ने आग पर पानी डाला, कुछ लोगों ने आग में गिरे लोगों को बाहर निकाला. सब ने किया जो था जिसकी पहुंच में. एक चिड़िया भी डाल रही थी पानी भरकर अपनी चोंच में. उसी पेड़ पर रहने वाले कौवे ने पूछा, बहन तू तो सुई के नोक से समस्या का ताला खोल रही है, पत्तों के काट से पहाड़ों को तोड़ रही है, तेरी चोंच में जितना पानी आएगा उससे तो आग का एक शोला भी नहीं बुझ पाएगा. उसी वक्त उसी चिड़िया ने बड़ा लाजवाब जवाब दिया, भाई मैं तेरा कहना मानती हूँ, चोंच में भरे पानी की क्षमता भी पहचानती हूँ, लेकिन इतना भी जानती हूँ, लेकिन इतना भी जानती हूँ, जिस दिन इस घटना का इतिहास लिखा जाएगा उस दिन मेरा नाम आग लगाने वालों में नहीं, आग बुझाने वालों में होगा, आग बुझाने वालों में होगा. चला सरते शेवटी आपल्या सर्वांना एकच आव्हान आहे, संघटितपणे आपण या पारदर्शक शिक्षक भरती प्रक्रियेसोबत आहोत.
मग सर्व शिक्षकांबरोबर आहोत, अगदी शासनाबरोबर सुद्धा आहोत. फक्त कशासाठी? पारदर्शक शिक्षक भरती प्रक्रियेसाठी. एवढीच आमची मागणी आणि ही मागणी आपण पूर्ण करणारच आहोत. धन्यवाद. जय हिंद.